नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या सात दिवसापासून अर्थात बारा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या कुशावडी नगरीमध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली. खरं तर यावेळीच वेगळेपण असं पाहावयास मिळालं. गेल्या सात दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांवरती शिवचरित्र सांगण्याकरिता विशेषतः एक वारकरी संप्रदायातील अनेक कीर्तनकारांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संबंध महाराष्ट्रातील वेगवेगळे महापुरुष यांची विचारधारा या ठिकाणी पेरण्याचं काम केलं. मुळामध्ये कुशावडी गाव हे चळवळीतलं गाव, परिवर्तन गाव म्हणून या गावाची चांगली ओळख या महाराष्ट्राला निश्चितच झालेली आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून हा गाव नेहमी चर्चेत राहिलेला आहे. आणि या ठिकाणी आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत की ज्या कमिटीच्या माध्यमातून हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवला गेला आणि या उपक्रमाला सुद्धा उत्तम पद्धतीचा प्रतिसाद कसं मिळालं यांच्या भावना जाणून घेऊन मध्ये गेल्या सात दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर आपण या नगरीमध्ये वेगवेगळ्या कीर्तनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून केलेला आहे. या जयंती मंडळाचे एक अध्यक्ष म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आपण राबवला, काय भावना व्यक्त करता?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम सात दिवसाचा भव्य कीर्तन सोहळा या निमित्त ठेवला होता. या कीर्तन सोहळ्याच्यासाठी ठेवला होता की बुवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आपल्या पुरा जगाबद्दल समजावं आणि आपल्या गावामध्ये सगळ्या विचार समजा लोकांना हे व्हावं.
खरं तर या जयंती महोत्सवासाठी विशेष म्हणजे या नांदेड जिल्ह्याचे खासदारही भेट दिलेत, त्याचबरोबर देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार यांनीही भेट दिलेत. काय सांगाल सर?
आमच्या कुशेवाडीचं भाग्य म्हणू लागेल, कारण का पहिली बार एवढ्या छोट्या खेडेगावामध्ये शिवजयंती होते आणि खासदारचं देखील येऊन आमच्या गावात येऊन भेटतात आणि आमदार येऊन भेटतात. महिन्या ह्याच्यापाशी की आमच्या कुशावाडी थोडं चळवळीमधून गाव आहे असं आमचं मत आहे.
कुशावडी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, यंदाची जयंती विशेषतः वेगळ्या आकर्षण ठरलं ते म्हणजे भव्य कीर्तन महोत्सवाचं. खरं तर हल्ली तरुण मंडळी कीर्तन याच्या पलीकडे जाऊन डीजे किंवा इतर अनेक वेगवेगळ्या पद्धतीने जयंती साजरी केली जाते, तो महोत्सव सुद्धा केला पाहिजे या मताचा मी आहे, परंतु आपण पारंपरिक विचारधारेला सुद्धा आपण पुढे नेण्याचं काम केलं, काय सांगाल?
आता हे आता आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सोहळा घेतल्या हे आपण पहिल्यांदा घेतल्या नाही, हे आपण पहिले कार्यक्रम केला गावामध्ये. आपण जाधव साहेबांचा आपण व्याख्यानाचे घेतल्या, त्यानंतर आपण इथं उदगीरचे केंद्रीय मॅडम, केंद्रीय मॅडमचं आपण कीर्तनाचं त्यावेळेस केलं. गेल्या वर्षी आपण कानुपत्राताई त्यांचं एक दिवसाचा कीर्तनाचा सोहळा ठेवला होता. त्या कीर्तनाच्या सोहळ्यामध्ये असं लोकांची प्रतिक्रिया आली की असे कार्यक्रम आणखी व्हावं. त्यावेळेस तिथं आपले म्हात्रा पाटलांनी त्याला तारीख दिली होती आणि त्या ह्याच्यामध्ये कसं आहे, सगळे गावकरी म्हणले की असा सोहळा कीर्तनाचा व्हावा म्हणून सर्व शिवजन्म उत्सव समिती बी तेच ठरली. आणि हे मॅसेज हे सगळं देगलूर तालुक्यात नाही, नांदेड जिल्ह्याबद्दल पोहोचले आणि जिल्ह्याचे खासदार इथे भेट दिले.
खरं तर आपण आता म्हणाल की गेल्या वर्षीच्या ज्या काही कीर्तनाचं नियोजन आपण केलं होतं आणि त्या कीर्तनाचा प्रतिसाद जे अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळालेला होता आणि तो प्रतिसाद पाहून आपण हा कार्यक्रम पुढे सलग सात दिवसाचा करावा हे सगळं आपल्या शिवजयंती महोत्सव आणि कुशावाडी गावकऱ्यांनी ठरवलं असं म्हणता येईल का?
हा, कुशावाडी गाव हे पहिल्यांदा देगलूर तालुक्यातलं पहिलं गाव चळवळीचं आहे. आणि चळवळीच्या गावामध्ये कसं आपल्या आपण असं मेसेज दिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे पहिल्यांदा कुशावाडीमध्ये झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा पहिल्यांदा देगलूर इथं कुशावाडीमध्ये झाला. मग नंतर हेच प्रेरणा घेऊन देगलूरात झाला, देगलूरात झाले अनेक ग्रामीण भागामध्ये झाला. हे सुरुवात हे चळवळीचं गाव कुशावाडी आहे. आणि हेच आपण जे कार्यक्रम करतो, आता कीर्तन सोहळा घेतले आपण, त्याला सप्ताह म्हणणार नाही, हे शिवविचाराचा आहे. हे आपण जे कार्यक्रम घेतले ते युवा पिढी ते डीजी ढोल ताशा अशाकडे चालली की नाही, ते आपल्या विचार शिवविचाराच्या एका मंडपात येऊन बसावं आणि ह्या हे प्रेरणा घेऊन देगलूर तालुक्यात सुद्धा कीर्तनाचा सोहळा ठेवलाय आणि हे पुढे चालून भविष्यात अनेक गावामध्ये होऊ शकतो.
खरं तर आपण म्हणाल की कुशावाडी हे म्हणजे चळवळीचं गाव आहे, यापूर्वीची पार्श्वभूमी सुद्धा तशा पद्धतीची आहे, वेगवेगळे उपक्रम वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा आपल्या गावामध्ये राबवले गेले. प्रामुख्याने या महोत्सवास अत्यंत चांगल्या पद्धतीने तरुणाईचे सुद्धा सहभाग मिळालेला आहे आणि आजूबाजूच्या गावातून सुद्धा अनेक भजनी मंडळांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाले. काय सांगाल यांच्या सर्वाबद्दल?
हे प्रतिसाद बघून आणि चळवळ बघून अजून गावातल्या लोकांची चळवळ अशी वाटते की ह्याच्यापेक्षा अजून आपण मोठं काय कार्यक्रम करू शकतो आणि ह्याच्यातून शिवजन्मनिमित्त आपण आणि आजूबाजूचे जे पंचक्रोशीतले लोक आपल्या इथे कार्यक्रमाला आलेले त्याला अजून आपण ह्याच्यापेक्षा मॅसेज देऊन आपल्या गावात जे झाले ते आपल्या चार खेड्या आणि इकडे चौपर हो हे शिवजयंतीचं आणि ह्याच्यातून चांगले जे डीजी ढोलकर ते चालत नवीन तरुण ते सगळे इकडे व्याख्यानाकडे यावं, सु शिवाजी महाराजांच्या विचाराने वागावे हे भावना ठेवूनच हे कार्यक्रम केलेला आहे.
तरुणाईला कीर्तनाच्या माध्यमातून एक परिवर्तनवादी विचार पेरावा हा कुशावाडीकरांचा आणि शिवजन्म महोत्सव समितीचा एक मानस होता आणि त्या अनुषंगाने आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उपक्रम संपन्न केलेला आहे. गेल्या सात दिवसापासून चांगल्या पद्धतीचा उपक्रम कुशावाडी नगरीमध्ये राबवलं गेलं. काय सांगाल आपण?
खरोखरच तरुणाई जे वाईट व्यसनाला चालली ते कुठेतरी रोखावं आणि छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार घेऊन त्यांनी संपूर्ण आमचं गाव कुशावाडी हे हेच गाव फक्त आदर्श म्हणून नाही, ह्याचा आदर्श टोटल महाराष्ट्रात जरी घेतलं तरी चांगला आहे. अशा प्रकारचा आम्ही इथे उपक्रम राबविल्या आणि कीर्तन सोहळा सात दिवसाचा कीर्तन सोहळा ठेवल्या. या सात दिवसाच्या कीर्तन सोहळ्यामध्ये पहिल्या सुरूला ब्रह्मानंद महाराज जाऊरकर, त्याच्यानंतर मधुकर महाराज बारुळकर यांचं सुद्धा कीर्तन झालं. खरोखरच तेही आमच्या तरुणाईला एवढं चांगलं मार्गदर मार्गदर्शन केले की ते शिवाजी महाराज काय होते, आजचे शिवाजी महाराज आणि कालचे शिवाजी महाराज ह्याच्याबद्दल सुद्धा चांगलं मार्गदर्शन केले. आपण कोण्या ह्याच्या मार्गाने चालला असं पाहिजे, शिका आणि संघटित व्हा असं सुद्धा त्यांनी ह्या कीर्तनाच्या माध्यमातून तरुणाईला सांगलेले आहे.
पासून आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळ्या पद्धतीचं वैचारिक जागर म्हणजे कीर्तनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर कीर्तनरूपी सेवा ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून झाली, परंतु आपणही एक महत्त्वाची सेवा या ठिकाणी केली की जे काही या कार्यक्रमास उपस्थित राहतात त्यांना खिचडी खाण्यासाठी आपण म्हणजे बनवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे ही सेवा सुद्धा आपल्या माध्यमातून झाली. काय भावना व्यक्त करता?
मी काय बोलतो, शिवाजी महाराजांना बारा पगड जाती एके जागी केलं, त्यांना मावळे म्हणून चालले. तुकाराम महाराजांना छत्तीस कोटी देव एके जागी मानिलं, शिवाजी महाराजाला जवळ घेतले. तशी पण आपण सेवा केली की या बारा तेरा गावचे लोक कीर्तनाला आलेले, भजनाला आलेले, आपली जेवढी आहे तेवढी सेवा केली. जय जिजाऊ जय शिवराय. आपल्या गावामध्ये जिजाऊ उत्सव कधीच झाला नव्हता. ह्या पंचवीस वर्षाखाली जिजाऊ का हा ह्या गावात कुशावाडीमध्ये कळून चुकली लोकायला सगळ्या, म्हणून लोक ह्या मार्गाने आपले चांगले लागलेले आहेत.
कारण तुम्हाला एकूणच काय वाटते, लोकांचं जे प्रतिसाद मिळाले काय वाटतं?
बाकीचे काय आपले आपल्या माध्यमातून आपल्या मनातून अनुभव वाटते की असे लोक ह्या पद्धतीने राहावे, ह्या पद्धतीने वागावे, त्यांचे विचार आपल्या डोक्यात बसावे, अशा पद्धतीने गावाले मिळून सगळे चालावे म्हणून हे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे.
गेल्या सात दिवसापासून अत्यंत चांगल्या पद्धतीचं शिवजन्म महोत्सव आपल्या गावामध्ये सुरू झाला होता आणि अत्यंत शेवट सुद्धा समारोप सुद्धा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. एक गावचे नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
सर्वप्रथम शिवजयंतीनिमित्त सगळ्याला शुभेच्छा माझ्याकडून. असे कार्यक्रम दरवर्षी व्हावं, दरवर्षी खासदार आमदार यावं आणि असे कार्यक्रम असे कीर्तनाचे दरवर्षी व्हावं, अशी आनंदाची गोष्ट मला वाटते. आणि खरं पाहिलं तर <clears throat> तरुण सगळं एकत्र येणं म्हणजे अशा कार्यक्रमातूनच येतात, हे मला आनंदाची बाब आहे.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर या कमिटीच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने झाल्याचं सगळ्यांच्या भावना आपल्याला व्यक्त झाल्याचं आपल्याला पाहिलेलं आहे. खरं तर यानंतर सुद्धा अशा पद्धतीचे उपक्रम या कुशावाडी नगरीमध्ये राबवू असं शिवजयंती महोत्सवातील वेगवेगळ्या तरुणाईंचं म्हणणं आहे, गावातील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पाहत रहा Mind Light news.